शिक्षण हीच आमची शिक्षकाची जबाबदारी, म्हणूनच शिक्षणाची ज्ञानगंगा आज घरोघरी. अहिल्यादेवी होळकर शिक्षण संस्था सांगली, संस्थापक बॅरिस्टर टी. के. शेंडगे. संस्थेचा विस्तार चेअरमन आर. ए. चोपडे सरांनी केला. खेड्यापाड्यात ते डोंगर कपाऱ्यात शिक्षणाची ज्ञानगंगा पसरून मुलींना शिक्षणासाठी प्रवृत्त केले. याच संस्थेत अनेक गुणवंत शिक्षक व कर्मचारी घडले. बॅरिस्टर टी. के. शेंडगे विद्यालयाचे प्राचार्य प्रशांत स्वामी सरांची देश पातळीवरती दखल घेण्यात आली व त्यांना सर्वात उत्कृष्ट प्राचार्य पुरस्कार दिल्ली येथे IPS पांडेचेरीच्या राज्यपाल किरण बेदी व जागतिक ऑलिम्पिक सुवर्णपदक प्राप्त बॅडमिंटनपटू सायना नेहवाल यांच्या हस्ते मुंबई येथे त्यांचा सन्मान करण्यात आला. श्री प्रशांत स्वामी सामान्य कुटुंबातील शिक्षक ते प्राचार्य, थक्क करणारा प्रवास. आई वडिलांची अविरत सेवा, वडील म्हणजे साक्षात परमेश्वर. जडणघडण करण्यात कौटुंबिक वारसा वडिलांचा लाभला. त्यांच्या कार्याची वैशिष्ट्ये: शांत मनमिळाऊ स्वभाव, संस्थेच्या प्रत्येक कर्मचाऱ्याला प्रेमाची व आपुलकीची साथ, कुशल उत्तम विद्यार्थी घडवण्यापासून ते कॅम्प्युटर तज्ज्ञ शिक्षक, मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळा पुरस्कार प्राप्त प्राचार्य, बाह्य परीक्षेतून यश संपादन करून अनेक विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक बनवले. हिंदी विषयाचे तज्ज्ञ शिक्षक, 30 वर्षापासून हिंदी विषयातून प्रभावी आजपर्यंत अध्यापन. महाराष्ट्र नव्हे तर कर्नाटकमधील BD Jatti कॉलेजचे हिंदी प्रचार प्रसारक. अहिल्यादेवी होळकर शिक्षण संस्थेच्या गेली 10 वर्षापासून संचालक ते समन्वय समितीचे सहकार्यवाह म्हणून उत्तम कार्य. शैक्षणिक क्षेत्रातील उत्तम भरीव कामगिरीमुळे श्री प्राचार्य प्रशांत स्वामी सरांची देश पातळीवरती दखल घेण्यात आली. म्हणूनच विद्यार्थ्याच्या जीवनातील अज्ञानाचा अंधकार नष्ट करून गरीब ते सर्व स्तरातील विद्यार्थ्यांच्या जीवनात शैक्षणिक सुगंध पसरवणारे प्राचार्य म्हणजे प्रशांत स्वामी होय.